पाईपलाईनचे लिकेज काढण्यासाठी शेतात गेलेल्या दोन भावंडांसोबत धक्कादायक घटना घडली आहे. एकाचा जागीच मृत्यू झालाय तर दुसरा गंभीर जखमी झालाय. मिळालेल्या माहितीनुसार मयत दिलीप गजानन डोईफोडे वयवर्ष 35 हे डोईफोडे तिघेही भावंड शेती सिंचनासाठी आलेल्या पाईपलाईनची गळती लागल्यामुळे ती गळती बंद करण्यासाठी गेले होते. गळतीमुळे लगतची जमीन ओली झालेली होती व 12 फूट नाली खोदल्यानंतर तिथं काम करत असताना अचानक नालीच्या काठावरील मलबा खचला व त्यात दिलीप व गजानन हे दोघेही त्याखाली दबले गेले. तर तिसरा संदीप हा लिकेज साहित्य आणण्यासाठी बाजूला गेल्यामुळं सुरक्षित राहिला. त्यानंतर जेसीबीद्वारे हा मलबा हटवण्यात आला. दोघांनाही रुग्णवाहिकेद्वारे देऊळगाव राजा येथील ग्रामीण रुग्णालयात हलवण्यात आले होते. डॉक्टर अक्षय गुटे आणि त्यांच्या सहकार्यांनी तपासणी करून दिलीप गजानन डोईफोडे यांच्या डोक्याला गंभीर मार लागला असल्यानं त्यास मृत घोषित केले. त्यांचा जखमी भाऊ बद्री डोईफोडे याची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना जालना येथील कलावती हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी भरती करण्यात आलंय. मयत दीपक डोईफोडे यांच्या पश्चात पत्नी, मुलगा, आई, वडील, दोन भाऊ, भाऊजय असा परिवार आहे.